असंख्य जोडप्यांच्या हस्ते विधिवत ब्राह्मण देवतेंच्या मंत्रोच्चाराने करण्यात आल्या. ऐरोली गावातील या परंपरागत असणाऱ्या या मंदिराला ऐरोली गावातील समाजसेविका के पावशीबाई रामचंद्र मढवी यांच्या व त्यांचे संपूर्ण कुटुंबांचे याचे मोलाचे सहकार्य असून ऐरोली गाव ग्रामस्थ चॅरिटेबल ट्रस्ट हे मंदिराचा कारभार पाहणार असून हा देदीप्यमान सोहळा अनुभवण्यासाठी तथा महाराजांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अतिशय आनंदाचा विषय आजचा आहे. ग्रामस्थ मंडळ ऐरोली गाव चॅरिटेबल ट्रस्ट हनुमान मंदिर जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा ह्या मंदिरामध्ये असं भव्य दिव्य असं मंदिर यांनी उभारलेलं आहे. अप्रतिम मंदिराची वास्तू चांगलीच चांगली झालेली आहे आणि ह्यामध्ये श्री गणेशाची, श्री हनुमंताची आणि श्री श्रीकृष्णाची मूर्ती स्थानापन्न झालेली आहे. या स्थानापन्न होत असताना आमचे परमपूज्य बालयोगी सदानंद महाराज यांच्या शुभ हस्ते ह्या मूर्तींचं प्राणप्रतिष्ठा झालेलं आहे. आम्ही ह्या ऐरोली ग्रामस्थांना पर्टिक्युलर ह्यांचं जे मंडळ आहे त्या मंडळ म्हणजे आमचे मित्र मोहन मडवे असतील, किरण म्हात्रे असेल, किरण पाटील, संदीप असेल आणि एकंदरीत सगळे ग्रामस्थ मंडळीत सगळ्यांनी अतिशय आनंदात भाग घेऊन ह्या कार्यक्रमाचा कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. आणि त्याचा आनंद ह्याच्यासाठी की त्यांना एक आनंद होता की ह्या गावामध्ये परमपूज्य बालयोगी सदानंद महाराजांचं पदस्पर्श व्हावा आणि त्यांच्या हस्तेच ह्या मूर्तींचं प्राणप्रतिष्ठा व्हावी, त्याप्रमाणे झालेले आहे. आणि आमच्या भजनाच्या कार्यक्रमाने ह्या कार्यक्रमाला शोभा आणली असे या ग्रामस्थ मा मंडळ म्हणतात आणि त्यांचे सगळे कमिटीचे मेंबर देखील म्हणतात की ग्रामस्थ आमचे अतिशय आनंदित आहेत आणि हा उत्साह. आणि ह्या गावामध्ये एक सांगण्याचा एक विषय म्हणजे कुठलाही पक्ष नाही, पक्षविरहित हा कार्यक्रम झालेला आहे. सगळ्या पक्षाचे लोक राहतात इथे, पण ह्या कार्यकर कार्यक्रमासाठी सगळे कार्यकर्ते एक दिलाने झटले आणि एक दिला एक दिलाने कार्यक्रम केला. आणि आमचं ज्ञानाई सांस्कृतिक मंडळ त्यामध्ये जगदीशबुवा पाटील असतील, अशोकबुवा पाटील असतील, आमची कन्या मिनल पाटील, पखवाजवादक दर्शन नाईक आणि गौरव म्हात्रे तबलावादक, लक्ष्मण पाटील आणि नारायणबुवा कोळी हे सगळेच लोक असल्या कारणानं भजनाची रंगत वाढली असे यांचे ग्रामस्थ म्हणतात. आणि ह्या ग्रामस्थांना मी धन्यवाद देतो की अशीच कुठल्याही सामाजिक कार्याची आवड असलेल्या लोकांना घेऊन कुठल्या पक्षविरहित कार्य करावी, हे कार्य करावे असं मला वाटतं. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी आज या पवित्र दिनी हा जो ग्रामस्थ मंडळ ऐरोली गाव चॅरिटेबल ट्रस्टतर्फे जीर्णोद्धार सोहळा आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. ह्या हा सोहळा संपन्न होण्यामागे ज्या सगळ्यांचे हातभार लागले, लहान असो, मोठे असो, छोटे असो, या सर्व उपस्थिती या सर्वांच्या उपस्थितीने हा मोठ्या उत्साहाने साजरा झाला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद मानतो. तसं म्हटलं ते जीर्णोद्धार म्हटलं या गोष्ट असं आहे की आमचं जे हनुमान मंदिर आहे हे पुरातन मंदिर आहे आणि त्या पुरातन मंदिराची जी कंडिशन फार खराब झाली होती. तर आमची जी ट्रस्ट आहे, प्रथम मी ट्रस्ट स्थापन केली आणि ट्रस्टच्या माध्यमातून आमची जी ट्रस्टची पूर्ण टीम आहे या टीमने मोठे प्रयत्न केले आणि ह्या प्रयत्नांना आमचे समस्त जे गा गावकरी आहेत, इतर जे आमचे नेते मंडळी आहेत, जे काही शुभेच्छुक आहेत, ह्या लोकांनी आम्हाला फार मोठं सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यानेच हा मोठा सोहळा संपन्न झाला आहे.
आज असा आनंद आहे की बऱ्याच वर्षाची अपेक्षा होती की हे मंदिर एकोणीसशे अडुसष्ट साली झालेलं होतं. पावशीबाई रामचंद्र मढवी यांनी स्वतःच्या जागेत स्वतःच्या खर्चाने हे बनवलेलं होतं, परंतु काही कारणास्तव ऐरोली ग्रामस्थ रजिस्ट्रेशन मंडळ यांच्या स्वाधीन आम्ही केलं आणि हे मंदिर पूर्ण झालं. या ट्रस्टचे आम्ही आभार मानतो आणि ज्या ज्या लोकांनी या मंदिरासाठी देणगी दिलेली आहे त्या देणगीदारांचे सुद्धा आभार मानतो. आम्ही पावशीबाईचे तिघेजण वारसदार, आमची एक बहीण आहे आणि या मंदिराची देखभाल त्यांनी.